ए, चला ए, चला ए, चला ए, चला चला लवकर चला, लवकर चला ए.
लवकर जा बाय, जा लवकर जा, उशीर झालाय.
आत्ताच आपण सुरेश लांगी काकांकडे आलेलो आहे. सगळं तिथे पण करायचं.
वाटायचं माझा गणपती माझ्या घरात यावा म्हणून. आमच्या टीचर आहेत त्या दोघं.
छान छान, एक नंबर.
उंदीर मामा की.
हे आहेत आपले मोडक फॅमिली. हे ऐका रे सगळ्यांनी, माझा काहीतरी ऐका. मोडक फॅमिली काय मजा करते ते आपल्याला उद्या पण बघायचंय. So stay tuned with us, will see tomorrow.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन ब्लॉग, म्हणजे आपला पाचवा ब्लॉग. आणि आज आपण चाललो पेन या ठिकाणी साखर चौथीचा गणपती उत्सव बघण्यासाठी.
लवकर जा बाय, जा लवकर जा, उशीर झालाय. संध्याकाळ झाली, जा लवकर जा, लवकर जा, लवकर या. तुम्ही जावा, आम्ही नाही येत.
तर गाडी पार्किंगला बाहेरच्या साईडलाच लावली होती, अं, जेणेकरून अं, निघायला लेट नको. आणि सगळेजण आलेत, म्हणजे दादा वगैरे बसलाय, सगळेजण येत आहेत पण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
सुरुचीला जेली खायची इच्छा झाली, म्हणजे माहितीच आहे तुम्हाला लहान पोरं जेली खात असतात, तिच्यासाठी जेली घेण्यासाठी आलोय. तर हे शॉप आहे. आता जेली आहे काय? जेली हा, ते लहान पोरं खातात ते
जेली आहे ना, कुठली जेली? हा, एक कप जेली आहे, तीस रुपयाला एक आहे बघा.
दे ना. दुसरं नाही छोटंवालं?
छोटेवाले मग अशी जेली आहे. एक जेली दाखव. कांडी हे कांडी जेली दहाला आहे.
हा चालेल चालेल. कितीला आहे? हा दोन दे.
अजून एक.
Thank you. मित्रांनो दहा रुपये जेली, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. आता काय घेतोय?
अरे प्रसाद घेतला पाहिजे ना बाबा, देव बाप्पाला चाललोय तर प्रसाद घेतला पाहिजे.
हो
हे आपले भोपतराव दादा, हे आमच्या बरोबर स्टार प्लाझा मध्ये राहतात. यांच्याकडनं आपण फळं घेतोय देवासाठी. बघा फॅन आहेत आपल्या एके चॅनलचे, त्यांना तू क्लोज घेऊ शकतोस, दाखवू शकतोस. हे आपले एके चॅनलचे फुल फॅन आहेत, नेहमी एक व्हिडिओ हे बघतातच पूर्ण.
तुमचे व्हिडिओ खूप छान असतात आणि आम्हाला खूप आवडतात आणि नवीन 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 सगळ्या गोष्टी आ, बघायला भेटतात.
हो, धन्यवाद.
त्या कारणाने खूप छान आणि best of luck तुम्हाला अजून.
Thank you thank you.
Thank you thank you. आता आपण पेन सिटीमध्ये पोहोचलोय. अं, पाहू शकता समोर बस आहे, त्याच्यावरती पण नाव पेन असं लिहिलंय. तर आता आपण पेनमध्ये पोहोचलोय आणि आता आपण जाणार आहोत पेनमध्ये बालाजी सिटीला, जे बालाजी सिटी सोसायटीमध्ये.
तर मित्रांनो, आत्ताच आपण सुरेश लांगी काकांकडे आलेलो आहे. आपण आलो आहे पेनमध्ये, बालाजी सुपर मार्केट बस स्टँडच्या जवळ, मेन पेनचा भाग.
अशा प्रकारे दादांनी हातात वहिनींचे पर्स घेतलेले आहे. नेहमी नेहमीप्रमाणे दादाचा वहिनीने युटिलाइज बरोबर करून घेतलेला आहे.
ती त्यांच्या पोरींचीच पर्स आहे, ज्यामध्ये तिचं साहित्य आहे. माझी पर्स ही माझ्यासोबत घेतलेली आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आपल्या लांगी काकी.
अरे माझ्या सोना, ये सोना.
येस.
ठीक आहे, माझा सोना आला तू.
फोन कसा करू आता? सरप्राईज आली ना. अभी अरे चालू आहे का? आज झाली की काय? थोडा उशीर झाला झाला तुझा. आपण थोडा लाईव्ह व्हिडिओ मध्ये येतोय, सगळं तिथे पण तुला करायचं.
ॐ महादेवाय नमो नमः. आदिनाथाय नमो नमः. ॐ महादेवाय नमो नमः. आदिनाथाय नमो नमः.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सुरेश लांगी काका यांच्या इथे. खूप वर्षापासून मी त्यांच्या घरी येत होतो आणि आज मला खूप चांगला योग जुळून आलाय की मला गणपतीचं दर्शन करायला त्यांच्या घरी यायला भेटलंय. आपल्या या काकी आहेत, लांगी काकी आणि सुरेश काका आपले. तर आपण त्यांचा एक छोटा बाईट, छोटा इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर काकी, या गणपतीची तुम्ही कशी पूजा करता, कसा गणपती चालू झाला, थोडक्यात आम्हाला थोडा माहिती सांगा. थोडं जवळ आहे ना?
गणपती माझ्याकडे बारा दिवस असायचा, पण तो दुसरीकडं मोठ्या दिराकडे गेल्यामुळं मला असं वाटायचं माझा गणपती माझ्या घरात यावा, म्हणून मी हा साखर चौथीचा गणपती बसवला.
हा हा बरोबर.
हौशीने बसवला, काही नवस वगैरे नाही. मग ती ओढ लागली देवाची, ओढीने मग मी वीस वर्ष ते देव अशी वीस वर्ष झाली बसवत आली देवाला.
हा बरोबर.
बरं काकू, हा म्हणजे गणपती बसवायचा हा विचार तुमचा होता की मुलांचा होता की काकांचा होता, म्हणजे कोणाचा?
नाही नाही, ते आमच्या दोघांचा होता, हं, काकांचा आणि माझा बी होता.
अच्छा.
दोघांचाही मनापासून वाटलं की आपण देव बसूया म्हणून, आपल्या घरात पण चार माणसं यायला पाहिजे.
हा
आणि मेन म्हणजे मला गणपतीची खूपच आवड, पहिल्यापासून मला गणपतीची आवडच असायची.
मस्त.
मला असं वाटायचं गणपती.
नाही पण खरंच तुमचं घर पूर्ण जो भरलेला बघून आम्ही समजू शकतो की तुमचा परिवार आणि तुमचा हे सगळं नातं किती मोठं आहे. कारण आज जी काही आपले सगळे गणपतीचे भक्त किंवा तुमचे घरचे लोक आले त्याच्यावरून सगळं समजून येत आहे. तर या गणपतीसाठी काही नवस वगैरे काय तुम्ही करता किंवा त्याच्यासाठी काही वेगळं असं स्पेशल म्हणत असं काही?
हो, देवाजवळ नवस केल्याने देवाने माझं भरपूर काही नवस पूर्ण केलेले आहे.
हा
त्याच्याजवळ मी जेवढे जेवढे मागणे मागले तेवढे तेवढे आजपर्यंत माझे पूर्ण झालेले आहे.
वा वा, मस्त मस्त, गुड.
चांगलं आहे. गणपतीबद्दल काय बोलू शकाल? दोन शब्द आम्हाला तुमच्याकडून पण ऐकायला आवडेल. गणपतीचा महिमा कसा आहे किंवा तुमचा त्याच्यावरचा काय जो ट्रस्ट असतो आपला?
गणपतीवरती माझा पण खूप विश्वास आहे आणि मला पण खूप सारे अनुभव आलेले आहेत.
हा. हा.
जे आपण मनात इच्छा ठेवतो आणि जे आपण मनपूर्वक देवाची सेवा करतो तर तसंच फळ आपल्याला नक्की मिळतं.
बरोबर,
मलाही मिळालेलं आहे आणि देवाकडे अशीच अपेक्षा आहे की असंच सर्वांना, आम्हाला लांगी परिवाराला असंच सुखी ठेव.
नक्की, बरोबर. वा वा, सही आहे. खूप छान, खूप छान. तर आम्ही आता तुमचं भजन आम्हाला ऐकायचंच आहे.
तर तुम्ही हा भजनाचा कार्यक्रम करता, एकंदरीत किती वर्ष झाली, म्हणजे किती दिवस झाले तुम्ही करताय, की याच वर्षी स्टार्ट केलंय की किती वर्ष?
एक वर्ष झाले जवळजवळ. आम्ही आठवड्यातला एक दिवस ठरवतो आणि त्या दिवशी आम्ही सर्व एकत्र जमतो आणि भजनं म्हणतो.
एकदम सगळेजण एका लयात गात आहे, छान आहे.
आमच्या टीचर आहेत ह्या दोघी आणि आम्हाला काय नाही, त्यांच्या दोघींमुळे आम्ही शिकलो भजनं.
हा का? हा, एक नंबर. भजनामध्ये बसतो आम्ही, सगळं करत असतो आम्ही पण.
काय हो धामणकर भाऊ,
गणपतीमध्ये पाच दिवस आमच्याकडे पण खूप सारे भजन वगैरे असं सगळं चालू असतं, त्यातूनच आम्ही पण शिकलो असेच. दत्त नामाच्या कीर्तनी गुरुराजाच्या चरणी मन लागो रे लागो रे माझे गुरु. आम्हाला खूप सगळं आवडलं. जो लय, सूर, ताल आणि एकी आहे ती खूप छान आहे. तर आम्हाला आता रजा द्या, आम्ही आता येतो. अजून पुढचे गणपती आम्हाला कव्हर करायचे. धन्यवाद.
तुम्ही आमचा व्हिडिओ काढल्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, तुमचा आशीर्वाद आमच्याकडे राहू द्या.
आमचा आशीर्वाद राहणारच बघा.
येस,
तुम्ही मुलं आहात माझी.
पाचला या. तुम्हाला मेसेज टाकणारच आहे मी, तरी पण त्यांनी.
इथे सगळे निघालेत आणि वहिनींची आणि काकींची एक वेगळ्याच विषयावरती चर्चा चालू आहे आणि चर्चा खूप वेळ रंगली आणि अक्षरशः सगळे कंटाळून गेले काकींची आणि वहिनींची चर्चा ऐकून.
वहिनींनी निरोप घेतल्याबद्दल वहिनींचेही धन्यवाद.
चला,
चला येतो आम्ही. Good night.
Good night.
काकांना पण सांगा या शनिवारी.
काका काकींना बाय करून निघालोय आता.
पुढच्या प्रवासाला.
तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
तर मित्रांनो, आता आपण पेनवरनं आलो आहोत, लांगी परिवारांचा यांचा दर्शन घेऊन आलेलो आहोत गणपतीचा. आता आपण आलो स्टार प्लाझा खोपोलीमध्ये. हे आहेत आपले मोडक फॅमिली. ही खूप चांगली फॅमिली आहे, ते पण गणपतीचा उत्सव जोरात करतात. आणि तुम्ही जसं बघाल तिथे आता खूप जोरात नाचायला वगैरे सुरुवात झालेली आहे आणि आपण खूप चांगल्या अशा बाईट त्यांच्याकडनं आता घेऊया. तर चला माझ्याबरोबर या तुम्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मला सांगा, आम्ही एक एक क्रिएशन तर्फे इकडे आलेलो आहोत. आपली मोडक फॅमिली दरवर्षी आपल्याकडे हा साखर चौथा गणपती ठेवते. तुम्ही खरंच मजा करता का? किती मजा करता? आवाज करून दाखवा. एवढीच नाही, मजा नाही करत मग जोरात आवाज. एक दोन तीन. आता आपल्या वहिनी बोलतात, आता आपल्या इथे दांडिया करायचंय. सो गरबा डान्स करायचा आणि तो नाचायचा आपल्याला. तो गरबा आपण लावूया गाणं आणि त्याच्यावर नाचूया सगळेजण.
बेस्ट डान्स होता ना. मग आपण पहिले तुम्हाला प्रश्न विचारू, या इथं.
नाही नाही मला
अरे काय
गजब बेइज्जती है।
आता मी पण या मध्ये खेळतो.
हे ऐका रे सगळ्यांनी, माझा काहीतरी ऐका. हे बघ, हे बघ, टचअप करतो, हे बघ, टचअप करतो.
काय मम्मी?
तर साक्षी टचअप वगैरे करून आलीस का नाही?
नाही केलं मी. आता डान्स केल्याच्या नंतर सर्व घाम घाम झालं.
अरे पण टचअप तर मेन पाहिजे होता. तर मोडक फॅमिली, तुम्हाला मला विचारायचंय, हा गणपती तुम्ही किती वर्षापासून बसवताय आणि याच्या मागची काही हिस्ट्री असेल किंवा काही माहिती असणार ती आम्हाला जाणून घ्या.
ए काकी, पप्पांची इच्छा होती म्हणून आणलं, आज काही रिझन नाही.
हा हा दादूस, हा आपल्या घरातला मेन एक्का गणपती आहे, याच्यासाठी तो गणपती, याची पण खूप हौस असते. अरे साक्षी, तू सर्वांची ओळख करून दे बसून.
आहेत माझे पप्पा राजेंद्र मोडक, आहे माझी मम्मी निशा मोडक, आहे माझी मोठी सिस्टर रोहिणी मोडक.
हा हा रोहिणी मोडक. आणि दादूच गायब.
ही बाबा ही सेकंड ना.
अरे ही सेकंड राहिली ना. अरे ही मगासून दिसलीच नाही कुठं.
हा पल्लवी मोडक. ही काय आता बघून घ्या.
काय? हा
ही पल्लवी मोडक आणि आमचा दादू. आणि थर्ड मी थर्ड मी साक्षी मोडक.
दादू आहे.
आणि माझं एक युट्यूब चॅनल आहे साक्षी मोडक म्हणून, सो do watch माय.
दोन लाख दोन लाख
हा
पेड ए पेड नाही तर कट
नाही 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 मग मी आमचे पण काय स्क्रिप्ट घ्यायचे आम्ही तुम्ही आमचे पण क्लिप्स नका घेऊ मग.
कट.
बघा मग आम्ही
हा माझे क्लिप्स कट करा तर माझ्या तो आमचे पण व्हिडिओज नका घेऊ.
मग आम्ही तुझा ऍडव्हर्टाईज करायची का?
हा, आम्ही तुमचे करू, तुम्ही आमचे करा.
मग पुन्हा एकदा पुन्हा एकदा परत बोलू. One two three start.
So guys, माझं युट्यूबवर एक चॅनल आहे साक्षी मोडक म्हणून, so do watch my videos and do subscribe to my channel. आणि नंतर आहे माझा छोटा भाऊ, कुठे गेला? आणि हा आहे माझा दादू.
पूर्ण मस्त सांगितलं.
हे बघा.
दादू तुझं नाव काय?
दादू
दादू, अरे दादू पूर्ण नाव सांग, सगळ्यांना कळू दे नाव काय.
वेदांत मोडक. अजून
वेदांत मोडक. बघा हा सुद्धा नाव गणपतीचा. मी बोललो ना दादू हा मागचा रिझन आहे. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. मस्त.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
मित्रांनो बघताय ना मोडक फॅमिली काय मजा करते, हीच मजा आपल्याला उद्या पण बघायचंय. So stay tune with us, will see tomorrow. Thank you.
मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आम्ही गणपती विसर्जनासाठी आलोय आणि पुढचा ब्लॉग इथूनच कंटिन्यू राहील. तर चला तर मग त्यांच्या फॅमिलीला भेटूयात.
अक्षरशः दादालाही मोह आवरता आला नाही. दादानीही मोठ्या माणसांकडून काही टिप्स घेतल्या. व्हिडिओ कसा शूट घेतला पाहिजे, कसा करायला पाहिजे, त्या काही दादाने पण आपल्याला टिप्स दिल्यात, त्याही खूप महत्त्वाच्या होत्या. जसं दादाने शिकवलं तसं काही मी शूट करण्याचा प्रयत्न केला. अखेर काकांना खूप समजवून आम्ही निरोप घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग ब्लॉगचा एंड इथेच करूयात.